सुंदर गाडी आणली अण्णा ड्रायव्हर यवतकरांनी, त्याबद्दल अण्णाला या ठिकाणी एक हजार रुपयाचं बक्षीस झालं आणि समाज त्यांना पाचशे रुपयाचं बक्षीस झालं. अण्णा ड्रायव्हर आपलं एक हजार रुपयाचं बक्षीस घेऊन जायचं आहे. सुटला सेमीत दोन सुटला आणि दुसऱ्या सेमीत लढत चालवली. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होत आहे दुसऱ्या सेमीत फायनल साठी पात्र? आड्या कडेला चंद्र, पड्याल्या कडेला bakasur आणि वैभवचं निर्वाद वर्चस्व. हा गाड्या सोडून आली. खालचं पण बघा आणि मग निकाल द्या. आबा खालचं बघा, खालचं पट्टी पहिली, खालचं चेक करा, खालचं हा खालची पट्टी बंटी सगळं व्यवस्थित आहे का?
खालून खालून.
कारण सगळ्या सीमेला तुम्ही बघताय ते शेवटपर्यंत बघा, कोणी ऑब्जेक्शन घ्यायला आलं नाही पाहिजे. अशा पद्धतीने नियोजन करा. वेलोडावर कनेरकरांना पहिल्या सेमीमध्ये या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. सेमी फायनल दोनचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल दोनचा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून पाहिली गाडी नाचा प्रसन्न मोहोळ धुमाळ सुसगाव या गाडीचा एक नंबर आला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या वैभव ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिलं नाचा प्रसन्न मोहोळ धुमाळ सुसगाव, सचिन शेठ घरात कडाव महाराज गराडे यांच्या ठिकाणी bakasur पाला आणि त्या जोडीला यश संदीप काका हरपळे फुरसुंगी यांच्या ठिकाणी गुरुभाई पाहिला. गुरु आणि bakasur.